नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आचारसंहिता संपल्यानंतर येणाऱ्या चार जाहिराती कोणत्या आहेत. यामध्ये पहिली जाहिरात आहे नगर परिषद, त्यानंतर आरोग्य विभ- विभाग भरती पाच हजार जागेंची, त्यानंतर पशुसंवर्धन दोनशे सहासष्ट पदांकरिता आणि तलाठी सतराशे पदांची ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर आपल्याला आत्तापासनं या परीक्षेकरिता तयारीला लागायचं आहे. याच्या बॅचेस ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, topic wise M C Q, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता खाली दिलेला जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करा आणि बॅचला जॉईन व्हा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा. Okay, thank you.